Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अवैधरित्या वाळू तस्करी करणारा एक टिप्पर पकडला तर दुसरा पळवून नेला. श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील पडसा गावठाणातील बाबाराव चौधरी यांच्या मालकीच्या जागेवरून अवैध वाळू साठ्यातून वाळू भरत असल्याचे गस्तीवर असलेले तहसीलदार मुगाजी काकडे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी एम एच सव्वीस बी ई त्रेचाळीस एकतीस या क्रमांकाचा टिप्पर पकडला तर एम एच चाळीस सी डी सदोतीस बारा या क्रमांकाचा दुसरा टिप्पर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता चालकाने ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे यांना धक्का मारून पळवून नेला. सदर कारवाई बुधवार दिनांक अठरा जून रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास करण्यात आली. पडसा गावच्या गावठाणातील मोकळ्या जागेत अवैधरित्या वाळूचा साठा करण्यात आला होता. त्यातून एम एच सव्वीस बी ई त्रेचाळीस एकतीस व एम एच चाळीस सी डी सदोतीस बारा या क्रमांकाच्या टिप्परमध्ये भरण्याचे काम सुरू होते. ही बाब तहसीलदार मुगाजी काकडे यांना दिसून आली. त्यांनी दोन्ही टिप्पर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता शेख मोईस शेख युनुस यांच्या मालकीचा एम एच चाळीस सी डी सदोतीस बारा या क्रमांकाच्या टिप्पर चालकाने ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे यांना धक्का मारून पळवून नेला. कारवाईत तहसीलदार काकडे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे व पवन यादव यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.